तृतीया येते, कधी माझी ताई अक्षय तृतीयेला तिच्या घरची घागर भरून येणार, मला भेटणार. तिनं रोज ओट्याच्या काठाला बसावं आणि रोज ओट्याच्या काठाला बसून येणाऱ्या बसमध्ये, येणाऱ्या गाडीमध्ये हीच वाट पाहावी. या गाडीनं माझी निर्मलाताई येणार का, या गाडीनं संगीताताई येणार का, या गाडीनं कल्पनाताई येणार का? माईबाप सांगू काय, रोज तिच्या अंतःकरणातली भावना असायची, तिच्या अंतःकरणातला बांध फुटायचा, तिला रडू आवरत नसायचं आणि ती रोज बघायची माझी ताई येणार का. हा? आणि जसं एखाद्या रानामध्ये एखाद्या पक्षापासनं त्याचं पिलू दूर जावं आणि त्या पिलाला भेटण्याकरता जशी आईची उत्कंठा दाटावी ना, तशी त्या आईची उत्कंठा दाटायची लेकीना भेटण्याकरता. त्या आईची भावना सुंदर व्यक्त करतात आमचे महाराज.
माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, माया मंदिर हलले.
पलीकडे परमार्थ नाही. आई वडिलांची सेवा हे अत्यंत चांगलं साधन आहे स्वर्गाला जाण्याकरता. सकळ तीर्थाची धुरे जे का मात पितरे. पंढरीचे पांडुरंग हे पुंडलिकरायांसाठी एका जन्माची साधन आहे असं नाही, तर जन्मोजन्मीच्या सायासी विठ्ठल लाधला पुंडलिकाशी. आईबाबाचे प्रचंड उपकार आहेत दादा. आई वडिलांनी एवढे उपकार कोणाचेच नाहीत. या जगाच्या पाठीवर आई आणि बाप या शब्दामध्ये सारं विश्व सामावलंय. आई ती आई असते. आपल्या पायात साधा काटा सहन होत नाही. जी 9 महिने 9 दिवस पोटात वागवते ना दादा, ती जर आपल्या 4 मजली इमारतीत मात नसेल तर धिक्कार आहे आपल्या जीवनाला. आई बाप ते आई बाप असतात. जगाच्या पाठीवर सर्व गोष्टींना उपमा दिली जाते, मायबापाला उपमा नाही. मायबापाला कसली आली उपमा? काय देऊ शकता तुम्ही? तुम्ही ठरवा बरं. आईला आपण चंद्राची उपमा देऊ. अरे चंद्रासारखं शीतल आईचं अंतःकरण आहे, पण चंद्राच्या अंगावर काळा डाग आहे, आईच्या अंतःकरणात काळा डाग नाही. तुम्ही ठरवलं मी आईला सूर्याची उपमा देतो. अरे बाबा, सूर्य फक्त सकाळी बरा वाटतो, दुपार झाली की चटके देतो. आईचं अंतःकरण कधी चटके देत नाही. तुम्ही ठरवलं आपण आईला सागराची उपमा देऊ, शक्य नाही ना. सागरासारखं अथांग आईचं अंतःकरण, पण सागराचं पाणी खारट आहे, आईचं अंतःकरण खारट नाही. आई ती आईच असते. बाबा लोक म्हणतात ना, आईला काय म्हणाल? नाभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवीस जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगीन, आई देवापासी मी ग, आई तुलाच ग मागेन.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई ते आई असते दादा. आई वडिलांनी एवढे उपकार कोणाचे नाही. सांगेन मी आज तिघी बहिणींना, भावाशी निष्कलंकित नातं असतं बहिणीचं, पण आमची कल्पना ताई असेल, निर्मला ताई असेल, संगीता ताई असेल, आतापर्यंत ही कापडणं तुमचं माहेर होतं, पण आजपासून माहेरातली मजा गेली बरं का तुमची. हे 13 दिवस निघून जातात माय, पण या 13 दिवसानंतर जेव्हा गंधमुक्त झाल्यावर तुम्ही घरी जायला निघाल ना, त्या दिवशी तुमच्या अंतःकरणातली जी भावना असेल, जी घालमेल असेल ना, ती शब्दात कोणी नाही व्यक्त करू शकत. गजानन महाराज तर काय, माझ्यासारखे 100 महाराज आले तरी सुद्धा कधीच तुमच्या अंतःकरणातली घालमेल व्यक्त नाही करू शकत. का? अरे एकदा का बहीण दिवाळीला भेटून गेली ना, त्या आईला 6 महिने वाट बघायची, ती 6 महिने वाट बघायची, माझी तायडी मला दिवाळीला भेटून गेली आहे. कधी अक्षय तृतीया येते, कधी माझी ताई अक्षय तृतीयेला तिच्या घरची घागर भरून येणार, मला भेटणार. तिनं रोज ओट्याच्या काठाला बसावं आणि रोज ओट्याच्या काठाला बसून येणाऱ्या बसमध्ये, येणाऱ्या गाडीमध्ये हीच वाट पाहावी. या गाडीनं माझी निर्मला ताई येणार का, या गाडीनं संगीता ताई येणार का, या गाडीनं कल्पना ताई येणार का? माईबाप सांगू काय, रोज तिच्या अंतःकरणातली भावना असायची, तिच्या अंतःकरणातला बांध फुटायचा, तिला रडू आवरत नसायचं आणि ती रोज बघायची माझी ताई येणार का. हा? आणि जसं एखाद्या रानामध्ये एखाद्या पक्षापासनं त्याचं पिलू दूर जावं आणि त्या पिलाला भेटण्याकरता जशी आईची उत्कंठा दाटावी ना, तशी त्या आईची उत्कंठा दाटायची लेकीना भेटण्याकरता. त्या आईची भावना सुंदर व्यक्त करतात आमचे महाराज.
माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया, आज घायाळ पक्षी जाई पिलाना भेटाया.
आज या जगात पक्षी तर आहेत, 5 पक्षी आहेत, पण ती आई या जगाला निरोप देऊन निघून गेली. ती पुन्हा नाही, ती गेली परद्याड. आता भावांचं किती ऐश्वर असलं ना ताई, या घरात तुम्हाला मान मिळेल, सन्मान मिळेल, भारीतली साडी मिळेल, माय सोनं चांदी मिळेल, पण तुमची माय नाही मिळू शकत तुम्हाला. त्या आईची भर नाही निघू शकत. जगाच्या पाठीवर निष्कलंकित प्रेम त्या आईच, ते प्रेम नाही मिळू शकत. ते प्रेम हरपलं. लेकरांचं तर गेलंच गेलं, पण सर्वात जास्त मुलींचं गेलं दादा. हा, मुलींनी एवढं प्रेम आपल्या आई बाबावर कोणीच करत नाही हो, कोणीच करत नाही. ते प्रेम आज कापण्यातलं जरी गेलं असलं पण तरी भावांवर चिंधाई ते संस्कार देऊन गेल्यात की बहिणींना कधी विसरायचं नाही, ते कधी विसरू शकत नाही. या परिवार आई गेल्याने पोरका झालाय, या परिवारावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. पण मी सांगेन, इथून प्रत्येकाला एक दिवस जायचं ताई, येथे कोणी नाही थांबणार. म्हणून अतिशोक न करता आपल्या आईच्या नावानं हे ज्ञानदानाचा कार्यक्रम आपण ठेवलाय. सर्वच लोक आमच्या अशोक दादा, सुनील दादा, ती बहिणी, या परिवार अत्यंत सात्विक परिवार आहे, परमार्थामध्ये वाटचाल करणारा परिवार आहे. आपलं गाव आदर्श आहे, आपले संस्कार आदर्श आहेत. आणि म्हणून आमच्या नंदू दादा एक शेतकरी परिवारात छोट्याशा गावात जन्माला आला, पण त्यानं जी कीर्ती कमवली ना, त्यानं जे नाव कमवलं ना, ते अत्यंत महत्वाचं आहे. मी आधी बोलून गेलो, पुन्हा एकदा सांगेल, महाराष्ट्रातला किती मोठ्यातला मोठा सप्ताह असू दे, आवर्जून ज्या साऊंडचं नाव घेतलं जातं, साऊंड मालकाचं नाव घेतलं जातं, ते नाव म्हणजे नंदूदादा सांजोरीकर. नंदूदादा सांजोरीकर. प्रत्येक कीर्तनकाराचं प्रचंड प्रेम आहे आणि मीही त्याच्यावर लहान भावासारखं प्रेम करतो, कदाचित भावापेक्षा काकणभर जास्त प्रेम करतो. मला नंदूवर इतका आत्मविश्वास आहे, कदाचित माझा सक्का भाऊ माझा शब्द ओलांडू शकतो, पण नंदू कधी माझा शब्द ओलांडू शकत नाही. मग तो कुठला विषय असू दे, ते पैसा असू दे, अडका असू दे, प्रत्येक गोष्टी त्याच्या प्रेमापुढे फिक्या आहेत आणि त्याच्या प्रेमापोटीच ही सर्व गुणवान या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी उपस्थित आहे, पण खऱ्या अर्थानं आईंना श्रद्धांजली देण्याकरता आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. आज या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी मी ज्यांच्यावर बंधुवत प्रेम करतो, ज्यांनी सुपीक जमिनीत तर कोणी पीक उगवून दाखवतो, पण जे खडकाळ जमिनीवर पीक उगवतात त्याला खानदानी शेतकरी म्हणतात.
ज्या ठिकाणी मोठे मोठे सप्ते आहेत, खूप चांगली गोष्ट आहे, तिथे जाऊन कोणी कीर्तन करून येतं. पण जी लोक कधी कीर्तन खाता किंवा रपता ज्यांना माहीत नाही, अशा लोकांमध्ये जाऊन परमार्थ रुजवणे, हजारो व्यसनी लोक निर्व्यसनी करणे, लोकांच्या मनात जागा करणे आणि शून्यातून विश्व निर्माण करणे, असे ज्यांच्यात अनेक कलागुण आहेत, असे माझे मित्र, माझे स्नेही, माझे बंधू. जीवनात मित्र दोनच लोकांसारखा असावा, एक कृष्णासारखा असावा, दोन कर्णासारखा असावा. कर्णासारखा का? दुर्योधन मरणार आहे, हारणार आहे, माहिती होतं तरी शेवटच्या श्वासापर्यंत साथ दिली, म्हणून कर्णासारखा मित्र असावा. आणि सुदामा गरीब आहे तरी कन्हैयानं हृदयाशी लावलं, म्हणून कृष्णासारखा असावा. पण मी याच्या पलीकडे जाऊन सांगेन, मित्र आमच्या प्रशांत दादांसारखा असावा. माझ्यावर नितांत प्रेम आमच्या प्रशांत दादांचं. आज गंगा भागीरथी वैकुंठवासी चिंदाबाई लुक्का सूर्यवंशी यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं कार्यक्रमासाठी सर्व गुणवान उपस्थित आहेत. आमच्या नंदूदादांच्या माध्यमातून इथपर्यंत येण्याचं योग, तुम्हा सर्वांचं दर्शन झालं. करविली तैशी केली कटकट वरवी का नीट देव जाणे. जे बरोबर बोललं ते गुरुवार यांच्या मुखारविंदातून ऐकलं. चुकीचं असेल माझ्या बुद्धीचा दोष, माझं वाक्य मला परत कळा. जाता जाता प्रभूचरणी प्रार्थना, देवा सर्वांचं बरं करो, सर्वांचं चांगलं करो, सर्वांना उदंड असं आयुष्य दे, सर्वांना धन दे, दौलत दे, इस्टेट दे, प्रॉपर्टी दे, पैसा दे, सर्वांच्या अगोदर मला दे, अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आज खास लक्षपूर्वक ऐका, कुठल्याही कीर्तनकाराला गुजरातमध्ये म्हणजे सुरतमध्ये काही मदत लागू दे, रात्री 12 वाजता जरी मी फोन केला असेल, दादा मी गुजरातमधून पुढे द्वारकेला चाललो, रात्री 12 वाजता डब्बा पाहिजे, तरी आमचा किशोर दादा रात्री 12ला सुद्धा त्याच प्रफुल्लतेनं स्टेशनवर हजर. कोणाची किती सेवा असू दे, मीच नाही सर्व कीर्तनकारांवर, महाराष्ट्रातला कुठलाही कीर्तनकार असू दे, काम पडू दे, आमचा किशोर दादा हजर आहे. आणि तुमच्यासाठी जमेची बाजू की किशोर दादाचं गाव कापड नाही, हे तुमच्या गावाचं भूषण आहे बरं का. अत्यंत गोड गोड सर्व लोक आहेत, मग तरी सुद्धा एवढं झाल्यावर कोणाचं नाव सुटलं असेल मला माफ करा. पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो. थांब हा <laughs> त्याच्यावर माझं पुरेपूर लक्ष आहे. महाराष्ट्रात माझ्या सर्व मित्रांमध्ये माझं जेवढं लक्ष माझ्या दिनूदादाकडे तेवढं कोणाकडेच नाही. दिनूदादा म्हणजे काय, त्यानं मी सामान्य गावात जन्माला आलेलो माणूस, मला महाराष्ट्राच्या कानान कोपऱ्यात पोहोचवला. ही कला कोणाची असेल तर माझ्या दिनूदादाची आहे. महाराज फार गोड माणूस आहे. देवानं त्याच्याकडे एखादी कीर्तन आपण जर ऐकायचं म्हटलं तर आपल्याला बोर वाटतं. कीर्तनकार कोणताही असू दे, ते कीर्तन अत्यंत सूक्ष्म पद्धतीने वाचणे, ऐकणे, त्यातला पॉइंट अँड पॉइंट टिपून बरोबर तेवढीच क्लिप काढणे आणि ती व्हायरल करणे, जनमानसापर्यंत पोहोचवणे, त्याला फार मोठे सायास, फार मोठे कष्ट लागतात. ज्ञान मंदिरा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक कीर्तनकारांचे मतं समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे दिनूदादा करतात. म्हणून दिनूदादा करता एकदा सर्वांनी जोरदार टाळी वाजवा.
आणि जशी जय वीरूची जोडी होती ना, तशी नंदू दादा आणि दिनू दादाची जोडी बर का. ती जोडी काही लोकांना सहन नाही होत, पण मी एकच सांगेन बाबा, तुमच्या जोडीला कोणाची नजर लागू नये, बाकी काही नाही. दोघींचं एकामेकावर सख्या भावापेक्षा अधिक प्रेम आहे. पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो. करविली तैशी केली कटकट, बरी विका नीट देव जाणे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. माऊली.